टाकळी गावामध्ये आपल्या लोहार समाजाचे धाडसी युवा कार्यकर्ते दादा बबन कळसाईत यांच्या माध्यमानं समाजाचा हिताचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ तयार व्हावं आणि समाजाला समाजातील या छोट्या छोट्या घटकांना, छोट्या छोट्या जे आता परिस्थितीनं अडचणीत असलेल्या लोकांना व्यवसायानिमित्त भाग भांडवल निर्मिती व्हावी आणि ही भाग भांडवल निर्मिती होऊन यासाठी समाजातील जी अडचण आहे हा प्रश्न सुटला जाणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्या आपल्या समाजातील आय टीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी पुढे पुढे आहेत, पण पुढे त्यांना शिक्षणाची पुण्यासारख्या ठिकाणी अडचण येत आहे. त्या ठिकाणी वसतिगृहाची जी सोय व्हावी, जो अध्यक्षांनी प्रश्न मांडला त्या प्रश्नाला आमचं अनुमोदन आहे. तसेच इतर बाबी ज्या आहेत की बाबा आता खेडोपाडी गावोगावी अनेक कुटुंब आहेत आपली, पण आर्थिक बाजून थोडे अडचणीत आहेत आणि त्यांच्यासाठी एक बाजारपेठेची निर्माण व्हावी असं या उपोषणाच्या माध्यमातून दादाची जी आत्ता जी शारीरिक अवस्था आहे चांगली असावी. आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की दादाचं या अमर उपोषण जे आहे ते उपोषण शेवटपर्यंत जो पण सरकारची प्रतिक्रिया येत नाही चालू राहावं आणि तोपर्यंत चालू राहण्यासाठी दादाला ईश्वराने चांगली शक्ती द्यावी आणि उदंड आयुष्य द्यावे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, तुम्हाला सर्वांचं या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी टाकळी गावच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं तुम्हा सर्वांचं मनपूर्वक मनस्वी हार्दिक स्वागत. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी बी कार्यकर्ता म्हणून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा.
आज टाकळी येथे आमच्या लोहार समाजाचे धडाडीचे कार्यकर्ते माननीय दादासाहेब कळसाईत यांनी सबंध महाराष्ट्रातील लोहार समाजासाठी त्यांना लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळावे आणि जे मिळालेलं आहे आर्थिक विकास महामंडळ त्याला जे ब्रह्मलीन आचार्य नाव देण्यात आलेलं आहे तो नावचे बदल करण्यासाठी आणि ज्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी राजामध्ये ज्या लोहार समाजाचे योगदान आहे त्यांचे नाव देण्यात येण्या येण्यासाठी व आपल्या लोहार समाज हा प्रत्येक गावामध्ये गावखेड्यामध्ये संख्येने कमी असल्यामुळं तिथील जो स्थानिकांचा जो काय त्रास होतो त्या त्रासापासून त्यांना संरक्षण मिळण्यासाठी कायदेशीर कारवाईची अंमलबजावणी करण्यासाठी काहीतरी कायद्याची नवीन अंमलबजावणी करण्यासाठी तसेच लोहार समाजाला प्रत्येक गावामध्ये दोन गुंठे जागा द्यावी आणि लोहार समाजाच्या मुलांना शिक्षणासाठी स्थानिक रा आपल्या राज्यामध्ये शिक्षण घेण्यासाठी दहा लाख व देशांतर्गत शिक्षणासाठी त्यांना शिष्यवृत्ती मंजूर करावी व पुण्यासारख्या ठिकाणी लोहार समाजाच्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी मोफत वसतिगृहाची सोय करावी. या मागण्यासाठी गेले तीन दिवस झाले ते उपोषणाला बसले आहेत, परंतु या उपोषणाची प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. तरी आमची अशी सर्व लोहार समाजाच्या वतीने मागणी आहे की आमचे दादासाहेब कळसाईत हे अतिशय लोहार समाजासाठी गरजू व्यक्ती आहे. जरी त्यांच्या उपोषणामुळे जरी त्यांच्या जीवितास काही झालं कमी जास्त तरी सबंध लोहार समाज महाराष्ट्रामध्ये आंदोलन तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची शासनाने प्रखर आणि गंभीर दखल घ्यावी व त्यांच्या मागण्या स्वतः त्यांनी त्यांच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधी येऊन मागण्या त्यांना लेखी स्वरूपात द्यावे आणि त्यांना उपोषणा उपोषण जे केलं आहे त्या उपोषणाचा त्यांचा हेतू स्वार्थ व्हावा यासाठी आमचं शासनाकडे मागणी आहे.
आज आम्ही लोहार समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात आमरण उपोषणाला बसलेलो आहे. सोलापूर जिल्ह्यातून नाही तर पूर्ण महाराष्ट्रामधून लोहार समाज उपोषणाच्या ठिकाणी येऊन सर्वजण पाठिंबा देत आहे. परंतु आमच्या समाजाला स्वराज्य स्थापन झाल्यापासून स्वराज्य स्थापन करत असताना लोहार समाजाचा मोलाचा वाटा आहे, परंतु आमच्या समाजाला न्याय मिळालेला नाही. म्हणून आज आमच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही तीन दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहे. सरकार मायबापनं अनेक इकडं उपोषणाकडे पाठ फिरवलेले आहे, परंतु जोपर्यंत सरकार आपल्यापर्यंत पोचत नाही त्यांचा अधिकारी, तोपर्यंत जो आमच्या सर्व लोहार समाज या मागण्याचा आम्हाला काय लेखी पत्र मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
आता आपल्याला एक आहे, तू ज्या उद्देशाने बसला होता
नाही, मी नाव आदेश अध्यक्ष कितीच केलं ते तो
बरं का, नाही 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 मी ज्या उद्देशाने तू बसला होता तो उद्देश तुझा सार्थ झाला,
अहो ते पत्रकाराला मी मला ते आले ते आहे का? पत्रकाराला सांगतोय बातम्या का तिथं एवढं बिना पत्रकाराला टाकतंय ते, त्यांनी मला टाकले ते माघारी.
सार्थ झाला बरं का, सार्थ नाही नाही हे जो उद्देश होता तुझा तो सार्थ झाला. महत्वाचा मुद्दा असा आहे, एकतर महामंडळ झालं, महामंडळ होऊनच्या होऊन त्याच्यावरती पैसे पडले, म्हणजे तुझा जो मूळ मुद्दा होता, मूळ फक्त तो मुद्दा तुझा सार्थ झाला. आता ते फक्त एक आहे, आता जे
नाही नाही, पैसे पैसे पडायला लय वेळ जाता, पण आता तातडीने पैसे पडले ते, कारण बाकीचे जे महामंडळ झाले ते का नाही त्यांचे पैसेच पडले नव्हते, तर ह्यात यांनी फास्ट टाकले.
आ? नाहीच पडले अजून.